मला कसं वाटलं, तू म्हटली तसं गाडीत उतरलं उतरलं, वाव.
आज कोण आली म्हातारी.
आज मलाही तसं वाटलं, आत्तींना बघितल्यानंतर लई दिवसानंतर सासूबाईंना बघितलं सारखं.
चेहरा निराळा दिसतोय.
नॉर्मली आपलं साड्यासारखे असतं, त्यामुळे असं कधी वाटत नाही आम्हाला की असं सासू येता मोठे येता असं काय.
हा.
आज तसं लय वेळा असं वाटलंय, वाट बघते धाकट्या सुनबाईची, म्हणून आवरून तयार आहे साडी बिडी घालून नवीन नवीन.
हम्म.
काय म्हणले असता तू? काकाने खाल्ले घे. चला चला, आवरून तर झालंय सगळं. आता वाट बघत बसलोय आम्ही आता दोघी जण, आत्ती आणि मी.
मम्मा, तू काय करते?
बसले.
तुझ्या हातात काय आहे?
अगं आयुष आणि आई येणार आहे ना, म्हणून मग ते कपडा वळून टाकायला बसली. आईची नाईची वाट बघत बसली. तू वाट बघते का नाही?
हा, बघतीये.
आली का? आली आली का?
आयुष
मला तसं वाटलं, तू म्हटली तसं गाडीत उतरलं उतरलं, वाव. आत्या आता येता. हा, आता येतात. लग्न आले असं वाटायला लागलं बघितल्यानंतर. बागडाई बरं. हा. आणि इथं पप्पांचं वगैरे जेवण झालं, थोडा वेळ बसून गप्पा मारून मग ते गेले परत. थोडं आता आईला दाखव की काका बॅटिंगला कसं उभारतात. इथं उभारून दाखव. हा बघ, करमला का तुला बाबापाशी? तुला आठवण येत होती का? येत होती. त्या दिवशी किती रडला रे येता ना घरी येस तर करमना झालं मला. चला तर मग कसा वाटला आजचा छोटासा mini vlog मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक सबस्क्राईब करा. बाय.